चलो इचलकरंजी भव्य दहीहंडी स्पर्धा. सुनील महाजन युवा शक्ती व रवींद्र माने युथ फोर्स यांच्या वतीने भव्य दहीहंडी स्पर्धा गुरुवार दिनांक एकोणतीस आठ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता राधाकृष्ण चौक, इचलकरंजी येथे होणार असून या स्पर्धेस मुंबई येथील महिला गोविंदा पथक व गोपिका अष्टविनायक पथक हे उपस्थित राहणार असून हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे असे सुनील महाजन युवा शक्ती व रवींद्र माने युथ फोर्स यांच्या वतीने आवाहन करण्यात आले.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
खंडणी मागणाऱ्यांच्या वर कारवाई करावी, समीर शब्बीर मुजावर यांनी माननीय पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे.
मी समीर शब्बीर मुजावर, राहणार रुई. मी माझ्या पत्नी व मुलासोबत राहत आहे कोल्हापूरला. मी माझ्या सासऱ्यांना पल्स हॉस्पिटलला ते ॲडमिट होते, बघण्यासाठी निघाले असता मला एक अनोळखी नंबरनं कॉल आला. त्या व्यक्तीने म्हटले की मला तुम्हाला भेटावयाचे आहे. मी विचारपूस, कशा संदर्भात भेटायचं आहे? नाही, तुमचे काहीतरी आमच्याकडे कागदपत्र आलेत आणि त्याच्या संदर्भात आम्ही समोरासमोर भेटू, माझा माणूस येईल आणि तुमच्याशी भेटेल आणि तुम्हाला काय असेल ते सविस्तर सांगेल. मग मी ओके म्हटलो आणि निघून गेलो. निघून गेलो असता मी कोल्हापूरमध्ये पल्स हॉस्पिटलमध्ये असताना मला परत कॉल आला की मी तुमच्या गाडीजवळ आहे, हॉस्पिटलच्या खाली आहे आणि मला तुम्हाला भेटायचं आहे आणि तुम्हाला भेटण्यासाठी मी आलो आहे. तसे बोलले असता मी खाली आलो. आले असता मला त्यांनी गाडीत बसवून डिमांड केली. मी गाडीत बसलो. गाडीत बसल्यानंतर मला त्यांना कुठल्या तरी एका अनो अनोळखी नंबरला कॉल लावून दिला. मग ती व्यक्ती मला म्हणाली की तुमचे संबंधित माझे कागदपत्रे आहेत, ते कागदपत्रे तुमचे डॉक्युमेंट्स आहेत आणि त्याच्या संदर्भात मला दहा लाख रुपये पाहिजेत. तुम्ही जर दहा लाख रुपये नाही दिला तर तुम्हाला अवघड होईल, जड जाईल असे म्हटले. मग असे म्हटल्यानंतर मी त्याला म्हटलो, कुठली कागदपत्रे, कुठलं डॉक्युमेंट्स, मला ह्याच्याशी काही संबंध नाही किंवा मला ह्याला काय विचारपूस केली असत ह्यातलं मला काही समजलं नाही. ह्याला विचारपूस केली असता ह्यो उडवाउडवीचे उत्तर दिला व मला म्हटलं आम्हाला दहा लाख रुपये पाहिजेत कुठल्याही परिस्थितीत. मी नाही म्हटलं असता फोन कट केलो आणि मी गाडीतून उतरायचा प्रयत्न केला असता मला त्यांनी म्हटलं तुम्ही जर दहा लाख रुपये आम्हाला नाही दिला तर तुम्हाला मी बघून घेईन, तुम्हाला जड जाईल असे म्हटले. असे म्हटल्यानंतर मग मी ठीक आहे ओके म्हटलं, निघून गेलो. मग मी हॉस्पिटलचं कामावर आलो. त्यानंतर रुईमध्ये आला असता मला परत त्या इसमाचा कॉल आला. आल्यानंतर त्या इसमने मला म्हटले तुम्ही आमची आमच्याकडे काय बघितले नाही, आम्हाला काय समजून घेतले, आम आम्हाला जे पैसेची दहा लाख रुपये डिमांड केले आहे ते तुम्ही दिलं नाही, त्याच्यामुळं तुम्हाला हे जड जाईल असे म्हटलं असता हातकणंगले पोलीस निरीक्षक यांच्याकडे एक अर्ज दिला. बावीस आठ दोन हजार चोवीस रोजी कोल्हापूर अधि अधि पोलीस अधीक्षक यांच्याकडे एक अर्ज दिला. त्यानंतर मी घरी आलो. त्यानंतर एक दोन तीन दिवसात एक असा प्रकार घडला की मी राहते रुईच्या घरासमोर, मी घरी नव्हतो. मी घरात संध्याकाळी आले असता मला घरच्यांनी म्हटले की असं असं कोणतरी गाडी घेऊन आले, त्या गाडीवर नंबर नव्हते आणि दोन माणसं होती आणि निघून गेले. हे सगळं बघितल्यानंतर मला असं लक्षात आलं की मी कुठं जातोय, कुठं राहतोय, ह्याच्यावर पूर्ण म्हणजे शंभर टक्के हे माझ्यावर पाळत ठेवलेलं आहे. आणि ह्याचा अर्थ असं होतं की शंभर टक्के माझ्या जीवाला किंवा माझ्या कुटुंबियाच्या किंवा माझ्या मुलांनी जे कॉलेजवर जातात त्यांच्या जीवाला शंभर टक्के धोका आहे.
ही कोण व्यक्ती आहे, ही इसम कोण आहे किंवा ही जी मला अनोळख्या व्यक्तीने जी खंडणीची डिमांड केली, जी दहा लाख रुपयाची डिमांड केली, ह्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून ह्याचा सोक्षमोक्ष लावावा आणि जो मला नाहक त्रास व्हावा आहे ह्या नाहक त्रासामधून मला मुक्त करावे ही नम्रपणे विनंती.